नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील वेणी गणेशपूर येथे गणेश मूर्तीची स्थापना 6 वर्षापासून विठ्ठल मंदिर परिसरामध्ये करण्यात येत आहे. दरवर्षी काही ना काही उपक्रम हे मंडळ आयोजित करीत असतात. या वर्षी सुद्धा मंडळाने समाजोपयोगी कार्यक्रम करण्यात आले आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुतळ्यापासून तर गावातील सर्व रोड परिसर साफसफाई करून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय, संत गाडगेबाबा की जय अशा घोषणा देऊन सुरुवात केली. तसेच दुसऱ्या दिवशी मोफत नेत्र चिकित्सा शिबिराचे आयोजन केले होते. गावातील सर्व वृद्ध पुरुष महिला मंडळी यांनी चांगल्या प्रकारे शिबिरांचा लाभ घेतला. तसेच भारताच्या 75व्या महोत्सवा दिनानिमित्त चित्रदेखावा या मंडळाने सादरीकरण केले आहे. उत्कृष्ट देखावा सुद्धा यांनी सादर केलेला आहे. यामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा, रुक्मिणी स्त्री भ्रूण हत्या, बालविवाह रोखणे, महिलांना समान वागणूक द्या इत्यादी कार्यक्रम विठ्ठल रुक्मिणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाकडून करण्यात आले व वृक्षारोपण तसेच ज्येष्ठ मंडळींचा सत्कार असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम या मंडळाने आयोजित केले होते. शिक्षक दिनाचे औचित्य साधून लोकमान्य बाळ गंगाधर टिळक व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंती दिनी फोटोचे पूजन व हारार्पण करून सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांकरिता सामान्य ज्ञान परीक्षा घेण्यात आली. यावेळी 150 ते 200 विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी या सामान्य ज्ञान परीक्षेमध्ये सहभाग घेतला होता. या परीक्षेमध्ये जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक मराठी शाळा वेणी गणेशपूर, विकास विद्यालय वेणी गणेशपूर मुख्याध्यापक व शिक्षकवृंद आणि मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. पवन ठाकरे, विदर्भ न्यूज, धामक.